नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या स्वामीला अर्पण या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचा प्रगट दिन हा त्यांच्या भक्तांसाठी मोठी पर्वणीच असते. महाराजांवर श्रद्धा असलेले लोक देशभरात आणि जगभरातही आहे. स्वामी भक्तांसाठीही महापर्वणीच असते. हा महोत्सव कोट्यवधी भक्तांना नवी ऊर्जा, धैर्य देणारा आहे. स्वामी समर्थ महाराजांनी असहाय्य, तेजहीन, दुर्बल झालेल्या समाजाला नवचेतना देत भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला. स्वामी समर्थ प्रगट दिन हा सर्व स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. हा दिवस स्वामी भक्तांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचे स्मरण करून देतो. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण हो. येत्या 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. त्यानिमित्ताने प्रत्येक जण ही सेवा करत आहे. कोणी 21 दिवसाची सेवा करत आहे तर कोणी 11 दिवसाची सेवा करत आहे. तर आपल्याला या प्रकट दिनाच्या दिवशी एक सेवा करायची आहे की ज्यामुळे स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तसेच आपली जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल ती नक्कीच पूर्ण होईल. आपलं आयुष्य छान जगा, चांगले कर्म करा, इतक्या आनंदात जगा की जेव्हा तुमच्या हातून एखादी चूक होईल तेव्हा लोकांनी म्हटले पाहिजे की बाबा त्याची वेळ चांगली नव्हती, पण माणूस खूप चांगला होता. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये इतक्या अडचणी आणि अडथळे, संकटे येत असतात की आपल्याला नको नको असे वाटते की काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट उभंच असतं. मग अशा वेळेस आपल्याला स्वामींच्या आशीर्वादाची खरं तर गरज असते. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपण स्वामींना सांगितली पाहिजे. मग स्वामींची जर सेवा केली तर तुमचं प्रत्येक काम हे नक्कीच पूर्ण होईल आणि अडचणी अडथळे हे नावालाही राहणार नाही. खरं तर वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. समाधानी रहा, सुखी व्हाल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, प्रगती होईल. मीपणा सोडा, मोठे व्हाल. सहाय्य करा, सोबत मिळेल. दान करा, धन मिळेल.
त्याग करा, आत्मनंद मिळेल, श्रम करा, सुख मिळेल. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असंही कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटांवर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा व विश्वास हा अतूट असला पाहिजे. तर आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी कोणती अशी सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामींचा आशीर्वाद मिळेल, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या स्वामीला अर्पण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता मी जी काही सेवा सांगणार आहे ती सेवा जास्त काहीही अवघड नाही. अगदी ही सेवा तुमच्या घरामधील लहान मुले देखील करू शकतात किंवा ताई, दादा, आजी, आजोबा कोणीही ही सेवा करू शकता. फक्त जर आपल्याला मासिक धर्म असेल आणि सूतक असेल तर या काळामध्ये ही सेवा करायची नाही. आता स्वामी महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी आपण सर्वजण मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जाणार आहोत. आता आपण सर्वांनाच माहिती आहे औदुंबर वृक्षाचे खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तर औदुंबर वृक्षाच्या झाडाची सेवा करायची का? तर आपल्याला औदुंबर वृक्षाच्या खाली भरपूर मुंग्या असतात, तर त्या मुंग्यांची सेवा करायची आहे. आता तुम्ही म्हणणार मुंग्यांची सेवा नक्की कशी? कारण की जर आपण या मुंग्यांची सेवा केली नाही, यांना अन्नदान दिले नाही तरी पण श्री दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज हे नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्ष खाली सद्गुरू माऊली दत्तांची साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्ती प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरींची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. तर आता आपण मंदिरामध्ये जाण्याच्या अगोदर थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. अगदी वाटीभर गव्हाचे पीठ घ्यायचे आहे.
पहिल्यांदा तुम्ही ते चाळून घ्या, नंतर वाटीभर रवा घ्यायचा आहे, तो देखील तुम्ही चाळून घ्यायचा आहे. नंतर आता हे थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही थोडं शुद्ध तूप देखील टाकू शकता. गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही तूप चालेल. नंतर आता आपल्याला त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. अगदी एक वाटी साखर टाकली किंवा अर्धा वाटी साखर टाकली तरी पण चालेल. आता हे जे काही आपण 3 वाट्या घेतलेल्या आहे, म्हणजे 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी रवा आणि 1 वाटी साखर, हे सर्व मिक्स करायचे आहे. आणि आता आपल्याला हे घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावरती आपल्याला पहिल्यांदा औदुंबर वृक्षाचं दर्शन घ्यायचं आहे. औदुंबर वृक्षापाशी तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करणे याला देखील खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. कारण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही जी काही अगदी थोडीशी का होईना सेवा केली ना, तरी पण त्या सेवेचं फळ तुम्हाला कित्येक पटीने मिळत असतं. नंतर औदुंबर वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा घालताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र आपण म्हणत राहायचा आहे. भरपूर वेळा काय होते की आपण औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालत असतो, पण आपल्यासोबत अनेक महिला असतात, तर काही महिलांचे प्रदक्षिणा घालताना अजिबातही लक्ष नसते. म्हणजे आपण जेव्हा प्रदक्षिणा घालत असतो तेव्हा आपले मन एक चित्त पाहिजे आणि आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे. तसेच आपण जो मंत्र आहे तो मंत्र आपण म्हणत राहायचा आहे, ज्यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद हा मिळत असतो. ज्यांच्या हृदयात गुरुमूर्ती त्याची होईल जगभरात कीर्ती. जो करेल गुरुची पूजा त्याच्या आयुष्यातील दुःख होईल वजा. ज्यांच्या मनी गुरुविचार तो नसे कधी लाचार. ज्याच्या अंगी गुरुभक्ती त्याला नाही कशाचीही भीती. पण आपल्या मनामध्ये जर दुसरे विचार असतील तर आपण जी काही सेवा करत असतो ना, त्या सेवेचं काहीही फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपण मंदिरामध्ये गेलो, आपण जेवढे वेळ मंदिरामध्ये आहोत तेवढ्या वेळात आपल्याला पूजा आणि सेवा करायची आहे. नामस्मरण हे करत राहायचं आहे. आपल्या प्रदक्षिणा करून झाल्यानंतर औदुंबराच्या झाडाला आपण डोकं टेकवायचं आहे. अगदी 5 मिनिटात देखील तुम्ही डोकं टेकू शकता आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला औदुंबर वृक्षाकडे मागायची आहे. त्यामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो.
अगदी आपली कोणतीही कठीण इच्छा असो किंवा घरामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे चालूच असतील, ते काही संपायचे नाव घेत नसतील तर ते देखील तुम्ही दत्त महाराजांकडे सांगू शकता. आपण जर तळमळीने एखादी इच्छा व्यक्त केली तर ती नक्कीच पूर्ण होत असते. त्यानंतर आपण जे गव्हाचे पीठ, रवा आणि साखर घेतली होती ती तिथे आपल्याला औदुंबर वृक्षाखाली भरपूर मुंग्या असतात, त्या मुंग्यांना तुम्ही टाकायची आहे. जेव्हा मुंग्यांना टाकत असतात तेव्हा आपण श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. आणि जप करता करताच आपली जी काही रवा आणि साखर आणलेला आहे ते मुंग्यांना आपण दान करायचं आहे. कारण की आपण हे छोटंसं पुण्य करत असतो पण त्याचं फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. उलट तुम्हाला या दिवशी आणखीन पण काही अन्नदान करता आले तर आवर्जून करा, त्याचा देखील तुम्हाला फळ नक्कीच मिळेल. कारण श्री दत्त महाराजांना, श्री स्वामी समर्थ महाराजांना ही सेवा अत्यंत प्रसन्न करणारी सेवा आहे. अत्यंत साधी आणि सोपी सेवा आहे, कोणी पण करू शकतो. फक्त आपल्याला मुंग्यांना या वस्तू खाऊ घालायच्या आहे. जर केंद्रामध्ये तुम्हाला जाणे शक्य नसेल तर एखाद्या शेतामध्ये जरी औदुंबर वृक्षाचे झाड असेल तरी पण तुम्ही तिथे जरी ही सेवा केली तरी पण तुम्हाला त्याचे पुण्यफळ हे नक्कीच मिळेल. तसेच तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली बसून या दिवशी जर गुरुचरित्रामधील 11वा अध्याय पठन केला तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ मिळेल. तुमच्या ज्या काही इच्छा आहे त्या तर पूर्ण होतीलच, अडकलेली कामेही मार्गी लागतील. फक्त आपल्याला गुरुचरित्रामधील 11वा अध्याय तिथेच बसून पठन करायचं आहे, म्हणायचं आहे. अगदी मोठ्याने देखील म्हणू शकता किंवा ज्यांना म्हणणे शक्य होत नाही तर त्यांनी मोबाईलवरती लावून दिला, त्याचे श्रवण केले तरी पण चालेल. फक्त हा अध्याय जेव्हा आपण पठण करत असतो तेव्हा आपण तिथेच औदुंबर वृक्षाजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपण या अध्यायाला सुरुवात करायची आहे. आता आपण ही जी काही सेवा करत असतो तेव्हा आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी 10 एप्रिल म्हणजे 9 एप्रिलला देखील आपण मांसाहार हा करायचा नाही, सकाळी देखील नाही आणि संध्याकाळी देखील नाही. तरच आपली जी काही सेवा आहे ती फलदायी ठरेल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील.
अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट दिनानिमित्त स्वामीचरणी शतशः नमन. सर्व स्वामी भक्तांना प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा सर्वांवर अखंड राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.